नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या मराठी बातम्या दोन हजार पंचवीस या यूट्यूब चॅनलवर. आज आज दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस या दिवशी पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील कुंडमळा पर्यटनस्थळी एक दुर्दैवी घटना घडली.
पुण्यातल्या मावळ तालुक्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे.
पुलावर पन्नास ते शंभर जण असताना पूल कोसळला असे प्रत्यक्षदर्शींनी सांगितलेले आहे.
तळेगाव दाभाडे शहराजवळील प्रसिद्ध पर्यटन स्थळ असलेल्या कुंडमाळा इथल्या इंद्रायणी नदीवरील जुना पूल कोसळल्याची मोठी दुर्घटना घडली आहे.
लोखंडी पूल कोसळल्याने अनेक पर्यटक नदीत वाहून गेले. सुमारे वीस ते पंचवीस जण बेपत्ता असल्याची भीती व्यक्त होत आहे. प्रशासनाकडून बचावकार्य सुरू असून एन डी आर एफचे पथक घटनास्थळी दाखल झाले आहे.
या घटनेत जवळपास पंचवीस ते तीस जण अडकले असल्याची शक्यता वर्तवण्यात येते.
आतापर्यंत सहा जणांना वाचवण्यात यश आल्याची माहिती समोर येत आहे.
रविवार असल्यानं या ठिकाणी पर्यटकांची मोठी गर्दी जमली होती.
पुणे पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यात अतिशय दुर्दैवी घटना घडली आहे.
अशातच हा पूल कोसळून अनेक पर्यटक इंद्रायणी नदीत बुडाल्याची भीती आहे.
कुंडमळा पर्यटनस्थळी लोखंडी पूल कोसळून काही पर्यटकांचा मृत्यू झाला आहे.
त्यातच पाच ते सहा नागरिकांचा मृत्यू झाल्याची शक्यता वर्तवण्यात येते.
मृतांचा अधिकृत आकडा समोर आलेला नाही, पण या घटनेत वीस ते पंचवीस जण वाहून गेल्याची भीती वर्तवली जात आहे.
दुसरीकडे इंद्रायणी नदीत वाहून गेलेल्या पर्यटकांना वाचवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. पर्यटकांच्या बचावासाठी बचाव पथकं सुद्धा घटनास्थळी दाखल झाली आहेत.
पुणे जिल्ह्यात गेल्या तीन दिवसापासून सातत्याने पाऊस पडत आहे. तसेच गेल्या दोन दिवसात तर मुसळधार पाऊस पडलाय.
दुर्घटना घडली तेव्हा तिथं पर्यटकांसोबत लहान मुलं सुद्धा होती अशी माहिती आहे आणि त्यामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे.
यावर पुणे जिल्ह्यातील नद्या प्रवाहित झाल्या आहेत. इंद्रायणी नदी देखील पावसामुळे प्रवाहित झाली आहे.
मावळ तालुक्यातला हा कुंडमाळा परिसर पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे.
तर दुसरीकडे पावसाळा सुरू झाल्याने अनेक जण सुट्टीच्या दिवशी नदीकाठावर किंवा पर्यटनस्थळी जाऊन निसर्गाचा आनंद लुटायला जातात.
पावसाच्या दिवसात किंवा सुट्टी असल्यावर या पर्यटन स्थळावर नेहमीच पर्यटकांची गर्दी होत असते.
पण बऱ्याचदा योग्य काळजी न घेतल्यामुळे अशा प्रकारच्या आनंदावर विरजण पडतं.
आज सुद्धा रविवार असल्यानं कुंडमाळा परिसरात पर्यटकांची गर्दी जमली होती. पण रविवारी दुपारनंतर इंद्रायणी नदीवरील हा जुना पूल खाली कोसळला आणि दुर्घटना घडली.
तळेगाव दाभाडे शहराजवळील कुंडमळा येथे घडलेली घटना देखील अशीच आहे. या घटनेत अनेकांचा जीव गेला आहे.
त्यामुळे अनेक जण नदीत वाहून गेल्याचा अंदाज आहे.
ही घटना नेमकी कशी घडली याबाबत माहिती आता समोर येत आहे.
बांधावा, परंतु आज पर्यटक या कुंडमाळ्यावरती फिरायला आलेले होते रविवारमुळं आणि या परिस्थितीमध्ये त्या ब्रिजच्या एकाच भागावरती जवळपास शंभर ते दीडशे लोक उभे असताना अचानक ब्रिजचा भाग कोसळला.
कुंडमळा हे प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. त्याचबरोबर आज रविवार आहे, त्यामुळे जवळपास चार हजार पर्यटक तिथे आले होते. पूल कोसळला तेव्हा त्याच्यावर जवळपास शंभर पर्यटक होते असा दावा स्थानिकांकडून केला जातो. हा पूल लोखंडी पूल होता, तसेच तो तीस वर्षापासूनचा होता. या पुलावर आज पन्नास ते शंभर पर्यटकांची गर्दी केल्याने तो कोसळला. या घटनेत काही जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळत आहे. या पुलावरून दुचाकी देखील नेल्या जात होत्या अशा अशी देखील माहिती समोर आली आहे. पूल कोसळल्याची घटना घडल्यानंतर मोठी खळबळ उडाली. काही जणांनी स्वतःचा जीव वाचवण्याचे यश मिळाले तर काही जण पुलासह नदीत कोसळले. यावेळी नदी प्रवाहित झाली होती, त्यामुळे नदीच्या प्रवाहात वीस ते पंचवीस जण वाहून गेल्याची भीती आहे. या घटनेनंतर स्थानिकांनी ताबडतोब नदीत वाहून जाणाऱ्यांना बचावासाठी प्रयत्न केले. घटना मोठी असल्याने तातडीने प्रशासनाला या घटनेची माहिती देण्यात आली. यानंतर एन डी आर एफचे पथक घटनास्थळी दाखल झालं.
प्रत्यक्षदर्शी एक व्यक्तीने दिलेल्या माहितीनुसार एक प्रत्यक्षदर्शीने या घटनेबाबत माहिती दिली आहे. मावळ तालुक्यातील कुंडमळा येथे इंद्रायणी नदीच्या काठी हा पूल जुना झाला आहे. तो नवीन बांधावा अशी आमची अनेक दिवसापासून मागणी होती, पण तो आज संध्याकाळी चार वाजण्याच्या सुमारास कोसळला. आज रविवार असल्याने या परिसरात चार ते पाच हजार पर्यटक फिरायला आले होते. तर पुलाच्या एका दिशेने दिशेला शंभर ते दीडशे जण उभे होते. त्यामुळे ब्रिजचा भाग कोसळला. त्यामध्ये काही लोक वाहून गेले, तर ब्रिजचा जो भाग कोसळला आहे तिथे काही जण अडकली आहेत. त्यांना बाहेर काढण्याचे काम सुरू आहे. स्थानिकांनी पंचवीस लोकांना बाहेर काढून रुग्णालयात पाठवले आहे, अशी माहिती प्रत्यक्षदर्शीने दिली आहे. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी बातम्या दोन हजार पंचवीस या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करायला विसरू नका.